Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
माहूर सेल्फी पॉइंट भाविकांसाठी ठरत आहे आकर्षण. 3.5 शक्तिपीठापैकी एक पूर्णपीठ असलेल्या माहूर येथे रेणुका देवीच्या पहिल्याच वळणावर नगरपंचायत माहूर ने लावलेल्या आय लव्ह माहूर सेल्फी पॉइंट येणाऱ्या जाणाऱ्या भाविक व पर्यटकांचे आकर्षण ठरत आहे. इथे येणाऱ्या प्रत्येकाला फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. या ठिकाणी पर्यटकांची गर्दी पाहायला मिळत आहे. या ठिकाणचे सौंदर्य वाढवण्यासाठी लवकरच विविध सुविधा उभारण्यात येणार आहेत. या संदर्भात माहूरचे नगराध्यक्ष फिरोज भाऊ दोसानी यांनी सांगितले की या ठिकाणी सुंदर अशी हरित पट्टी तयार करण्यासाठी झाडे लावण्यात येणार आहेत आणि भाविकांना बसण्यासाठी बेंच बसवण्यात येणार आहेत. 15 दिवसात हे काम करून भाविकांसाठी सुंदर आकर्षक सेल्फी पॉइंट करण्याचा आमचा प्रयत्न आहे. याच ठिकाणी आमचे मित्र अमोल भाऊ गावंडे, माहूरगड तांबुलवाला यांनी त्यांच्यातर्फे सेल्फी पॉइंट येथे स्वखर्चातून पंचवटी म्हणून 5 झाडांचे वृक्षारोपण केले आहे. माहूरगडावर येणाऱ्या भाविकांना व पर्यटकांना आपला फोटो आठवणी म्हणून कैद करण्यासाठी हे ठिकाण आकर्षण ठरणार आहे. Maharashtra Superfast News साठी माहूर शहर प्रतिनिधी गणेश वाडेकर.